नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं CP allrounder 12 या चॅनलमध्ये. मी चिन्मय पारे आज आपल्यासमोर एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक mazyatlitu. तर एक तरुण व्यक्ती आहे, मुलगा आहे, तो त्याच्या भावना त्या कवितेतनं मांडतोय. तर विषय असा झालाय की एक तरुणी आहे, त्या तरुणाच्या मनात भरली आहे ती आणि ती तरुणी त्याच्या जवळपास राहते आणि नेहमी त्याच्यासोबत बोलते. एक फक्त तिच्या मनात ज्या भावना आहेत त्या मित्रतेच्या भावना आहेत आणि याच्या मनात ज्या भावना आहेत त्या प्रेमाच्या भावना आहेत. तर प्रेम आणि मैत्री याचं म्हणजे याला सांभाळून एक कविता तयार केलेली मी. तर ती कविता आहे mazyatlitu. तर ते कविता नक्की ऐका तुम्ही आणि ते कविता ऐकता ऐकताच तुम्हाला जे तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहील आणि तेच एक्झॅक्ट त्या कवितेचं त्याचा अर्थ असेल तो. तर नक्की पहा. धन्यवाद.
जवळ राहुनी का दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. जवळ राहुनी का दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. कळेल केव्हा तुला ही व्यथा, कळेल केव्हा तुला ही व्यथा, माझ्या नजरेने बघ तुलाच तू, माझ्या नजरेने बघ तुलाच तू. जवळ राहुनी का दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. शब्द असुनी अबोल का ग तू, शब्द असुनी अबोल का ग तू, वाचा असूनही निशब्द का ग तू. शब्द असुनी अबोल का ग तू, वाचा असुनी निशब्द का ग तू. जुळेल केव्हा हा मनातला धागा, जुळेल केव्हा हा मनातला धागा, माझ्या हृदयातून शोध तुलाच तू, माझ्या हृदयातून शोध तुलाच तू. जवळ राहुनी का दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. खुलत्या गुलाबाचा रंग तू, राग वृंदावनी सारंग तू. खुलत्या गुलाबाचा रंग तू, राग वृंदावनी सारंग तू. दिसेल केव्हा तुला हा सुरातला रंग, दिसेल केव्हा तुला हा सुरातला रंग. पाकळीतल्या या फुलाला, पाकळीतल्या या फुलाला आता शोध जरा तू. जवळ राहुनी का दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू.
हसरा हा चेहरा तुझा सोनेरी सकाळ तू, हसरा हा चेहरा तुझा सोनेरी सकाळ तू. गार गार वाऱ्याची ग हळूवार झुळूक तू, गार गार वाऱ्याची ग हळूवार झुळूक तू. उमजेल केव्हा तुला हे दिवस सांजेचं नातं, तारा म्हणून जरा बघ मला तुझ्या अंबरात, तारा म्हणून जरा बघ मला तुझ्या अंबरात. अनंतात या माझ्या एकमेव लुकलुकणारा तारा तो ग तू, अनंतात या माझ्या एकमेव लुकलुकणारा तारा तो ग तू. तुझी मैत्री मी माझं प्रेम आहे तू, तुझी मैत्री मी माझं प्रेम आहे तू. जवळ राहुनी का दूर अशी तू, जवळ राहुनी का दूर अशी तू. तुझ्या वाचुनी ग उदास हे ऋतू, तुझ्या वाचुनी उदास हे ऋतू. Thank you so much.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही आता कविता ऐकली असेल आणि नक्की कमेंट करून कळवा की कशी वाटली कविता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा जर आवडला असेल तर, आणि इतरत्र शेअर करा. धन्यवाद.